नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एक जून निमित्त खास ऑफर. अय्यंगार बेकरी घेऊन आली आहे जबरदस्त केक ऑफर. कोल्ड केक वर buy one get one free. होय, फक्त तीनशे नव्याण्णव रुपयांमध्ये अर्धा किलोचे दोन केक. ही खास ऑफर फक्त एक जून आणि दोन जून या दोन दिवसांसाठीच आहे. ऑफर उपलब्ध आहे अय्यंगार बेकरीच्या खालील तिन्ही शाखांमध्ये. शाखा क्रमांक एक, सातारा रोड, हॉटेल रुची संगम समोर, जत. शाखा नंबर दोन, बनाळी चौक, मंगळवार पेठ, जत. शाखा नंबर तीन, लोखंडी पूल, जत. तर मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या अय्यंगार बेकरीला आणि तुमचा आवडता केक घ्या डबल मजेसोबत.
जत तालुक्यातील संख गेल्या दोन वर्षापासून अनेक विविध विकास कामापासून गाव पूर्णपणे वंचित राहिलंय. अवघ्या काही दिवसांवर येऊन पावसाळा सुरू असताना देखील ग्रामपंचायत यांनी जबाबदारीनं कुठलंही काम करत नसल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष विजय बिराजदार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाटील पुढे म्हणाले की संख गाव हे जत पूर्व भागातील मोठं गाव आहे. वीस हजारांहून अधिक लोकसंख्या आहे. सन दोन हजार अठरा मध्ये अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू झालं. अप्पर तहसील कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या पूर्व भागातील एकावन्न गावातील लोकांचे या कार्यालयात थोडाफार कामे होण्यास मदत झाली आहे. तसेच M S C B police चौकी, प्राथमिक आरोग्य केंद्र व दोन सुसज्ज असे ज्युनियर कॉलेज शिक्षण संस्था आहेत. त्यामुळे या गावात लोकांचे व विद्यार्थ्यांची रहदारी वाढलेली आहे. परंतु गावातील गल्लीबोळातील अनेक गटारी तुंबलेल्या आहेत. तुंबून सांडपाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून गटारीतली कचरा ग्रामपंचायतीकडून विल्हेवाट केलेली नाहीये. गटारीत पावसाचं पाणी साचल्यानं रस्त्यावरच पाणी वाहत आहे. त्यामुळे गावामध्ये डासांचे व रोगराईचं प्रमाण वाढण्यासाठी आमंत्रण दिल्यासारखंच आहे. तसेच ग्रामपंचायतीनं गावातील लोकांना शुद्ध पाणी मिळावं या हेतूनं वॉटर फिल्टर बसवले आहेत. तेही काही वॉटर फिल्टर मशीन बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे येथील जनतेला बाहेरून एका घागरीला दहा, एका कॅनला वीस रुपये देऊन विकत घेण्याची वेळ आली आहे. गावातील नळाद्वारे येणारे पाणी गढूळ पाणी येत असल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. वाडी वस्तीवर जाणाऱ्या रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्यानं साधा ग्रामपंचायतीकडून मुरुमसुद्धा टाकत नसल्यानं आज महिलांना, गरीब जनतेला व शाळेतील विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून भर चिखलामधून जावं लागतंय. त्यासाठी ग्रामपंचायतीने या सर्व बाबींकडे तात्काळ लक्ष घालावे अशी मागणीही भाजप युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष विजय पाटील व शेतकरी संघटनेचे भीमाशंकर बिराजदार यांनी पत्रकार परिषदेतून केलं आहे.